नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, बरं आहे ना? शिवसकाळ. आपण आलेलो आहोत विलवडीला, समीर भाऊजींच्या गावाला. आपण रात्रीच आलेलो आहोत, तर मालवणवरून रात्री निघालेलो आहोत, तर रात्री आलो आहोत. आता सकाळ झाली आहे, उठलो वगैरे, फ्रेश वगैरे झालेलो आहे. तर तुम्हाला समीर भाऊजींच्या बाबांचा जो बिझनेस त्यांनी नवीन चालू केला, त्यांचं बऱ्याच महिन्यापासून त्यांचं एक स्वप्न होतं की मला हे ह्या गोष्टी चालू करायच्या आहेत, जसं की चिंबोऱ्या पालन, कुक्कुटपालन असं त्यांनी करायचं असं ठरवलं होतं. फायनली त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. आणि तुम्हाला मी चिंबोऱ्याचा शूट हा रात्रीच केलेला होता, कारण चिंबोऱ्या ह्या रात्रीच निघतात. आणि कोंबड्या बघू शकता बाबांचा हा खुराडा त्यांनी मस्तपैकी बांधला कोंबड्यांसाठी, हे बघा. आणि या साईडला चिंबोऱ्या बांधल्यात, चिंबोऱ्यांसाठी बांधलं आहे, हे चिंबोऱ्यांसाठी बांधलं आहे. आता ह्या चिंबोऱ्या रात्रीच्या दिवसाच्या दिसणार नाहीत, कारण मी राहायचा रात्रीच शूट करून ठेवलं आहे, कारण चिंबोऱ्या रात्रीच्याच जास्त निघतात, म्हणून त्या रात्रीच शूट करून ठेवलं. तुम्हाला हा व्हिडिओ टाकेन ह्याच्यानंतर, कारण हा फक्त असं आता फक्त त्याच्यात मासे वगैरे काय थोडेफार दिसते तर. आणि असं त्यांचा परिसर आहे. ह्या कोंबड्या आहेत, इकडं कोंबडा आहे. कोंबडा बघा केवढा आहे, मस्त एकदम. बघा कसला कोंबडा आहे, कक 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 करतोय. बाबाने थोडा बगीचाडा बनवलेला आहे. इकडे नारळाचं झाड वगैरे लावलेलं आहे मस्तपैकी या साईडला. आणि ही सानू कोंबड्यांना खायला घालते. या बघा कोंबड्या इकडं मस्तपैकी चरतायत. भरपूर कोंबड्या आहेत, एक 20-25 कोंबड्या आहेत. आता त्यांनी खायला सोडले त्यांना. याच्यामध्ये कोंबड्या असतात, त्यांनी कोंबड्यांसाठी असं करायला राहण्यासाठी केलं आहे. हे बघा सेट कसा उभा केला आहे बघा त्यांनी. बऱ्याच महिन्यांपासून त्यांना यांचं स्वप्न होतं, त्यांनी ते पूर्ण केलं आहे फायनली गावाला. पहिले मुंबईला राहायचे, विलेपार्लेला, आता ते गावाला येऊन त्यांनी हे सगळं सेटअप केलं आहे आणि छान प्रकारे सेटअप केलं आहे. चिंबोऱ्या पण खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि मस्त चिंबोऱ्या आहेत, मोठ्या मोठ्या त्यांनी आलेल्या आहेत त्या चिंबोऱ्या. तुम्हाला तो व्हिडिओमध्ये दिसेलच, व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्यांचा व्हिडिओ येईलच, म्हणजे याच ब्लॉगमध्ये व्हिडिओ कंटिन्यू राहील, तुम्ही बघा. आणि ह्या कोंबड्या आहेत आणि यांनी हे सगळं स्वच्छ बरोबर असं करून एकदम झाडा बिडा व्यवस्थित लावलेले आहेत. आणि हे असं त्यांचं आहे. आता हा ह्याच्यात एक कोंबडा आहे, हा बघा, ह्याच्यात एक कोंबडा आहे आणि असं काट्यांचा सेटअप वगैरे लावलेला आहे कोंबड्यांना बसण्यासाठी रात्रीचं असं काट्यांचा सेटअप बनवलेलं आहे मस्तपैकी, पाहू शकता मस्त केलं आहे. आणि हे त्यांना असं राहण्यासाठी वगैरे पाण्यासाठी सोय वगैरे सगळं केलेलं आहे. आणि बाहेरच त्यांनी कोंबड्या सोडल्या सकाळी. तर तुम्हाला शिगम बाबा कोण, त्यांनी असं सगळं सेटअप केलं त्यांना ते पण तुम्हाला दाखवतो. आणि इकडे हळद लावली आहे, ती हळदीची पानं आहेत. आणि इकडे हा काही कसला आहे, जांभळीचं झाड वाटतंय, जांभळ आहे. आणि त्यांचा असा मस्त सेटअप. सानू मला काहीतरी सांगते, बघूया सानू काय बोलते आपल्याला. कुठे गेली? तिकडे गेलीस होय, काय म्हणतेस सानू? आतमध्ये नेऊन काहीतरी दाखवते. काय? अरे अंडी, कोंबड्याने अंडी घातली. हे बघा मस्तपैकी अंडी आहेत. आणि हा सेटअप बाबांचा असा कोंबड्या बसण्यासाठी काट्यांचा बनवलेला आहे असं. आणि इकडे कोंबडी बसली अंड्याला, हे बघा. तर असं सेटअप केलं आहे छान, छोटासाच मस्त आहे. आणि गावी असं त्यांनी सेटअप उभा केलेला आहे बिझनेस. तर तुम्हाला कोणाला कोंबड्या चिंबोऱ्या पाहिजे असेल तर बाबांना कॉन्टॅक्ट करा, बाबांचा मी नंबर टाकेन लिंकमध्ये. तर विलवडेमध्ये त्यांचं गाव आहे, तर तुम्ही त्यांना सांगू शकता. आणि हे डिलेवरी पण करतील. तर आजूबाजूच्या गावात जर कोण असेल तर त्यांना हा व्हिडिओ पाहिला असेल तर नक्की ऑर्डर करा. आणि बघा वातावरण बघू शकता सकाळचा कसला भारी आहे, मस्त एकदम वातावरण आहे. सानू मला कशा तरी बोलते सारखी सारखी, काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि झेंडूची फुलं बघू शकता कसली भारी वाटतात. बाबांनी झेंडूची फुलं पण लावलेली आहेत. इकडे झेंडूची फुलं आहेत मस्त.
अजून आहे
हे आंबा आहे.
आंबा आणि पपई.
आणि इकडं आणि एक जोरदार बघू शकता इकडं कोंबड्यांची झुंज झालेली आहे. आणि बघा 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 झुंज बघा, झुंज बघा, मस्त बघा झुंज झुंज आहे. चला चला कोण कोणाला मारते बघूया. आणि अशा प्रकारे मस्त. ए थांब, हाकलू नको, झुंज बघूया आपण. हा हा हा, होऊ दे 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 होऊ दे.
काका, तो मोठा कोंबडा आहे, आपल्याला नाही आहे.
ते सानूने आवाज दिला म्हणून तो त्यांची झुंज थांबलेली आहे. अशा प्रकारे ह्या कोंबड्या आहेत.
मोठा आहे ना तो, तो लय खतरनाक आहे.
आतमध्ये
सानूने आवाज दिल्यामुळे त्यांची झुंज पळाली. चला आपण थोडं या साईडला जाऊया, इकडचा परिसर बघूया.
इकडे या.
इकडे नाही, आता आपण इकडे जाऊया जरा बाहेर, बाहेरचा परिसर बघू. तिकडे दाखवलं मी, तिकडे चिंबोरीचा तो असा मस्त छान परिसर बनवला आहे बाबांनी इकडं आता. आणि हे आता इकडं अजून त्यांचं सेटअप चालू आहे, घराचं काम चालू आहे थोडंफार. इकडे त्यांना पडवी वगैरे काढायची आहे. आणि मस्त आहे या साईडला असं गाव आहे, सुंदर गाव विलवडेमध्ये. या गावाचं नाव काय आहे समजू? या गावाचं नाव काय आहे?
लांजा ना, भेल भेल.
व्हेल नक्की का? पप्पांना विचार. आणि इकडे असं गाव आहे. बोल, आपल्या गावाचं नाव काय आहे? मला ॲक्च्युली गावाचं नाव नाही माहीत. विलवडेमध्ये आता असतात ना गावं, असं प्रकारे असं गाव असणार. विचार सानू विचारायला गेलं, हे सानूचंच गाव आहे, सानूला माहीत नाही, सानू कधी येत नाही. सानू केव्हा तरी येते अमावस्या पौर्णिमेला, म्हणजे काय सण असेल तरच येते, नाही तर ती पण सध्या येत नाही. पण आता तर ती यायला लागली, आता घर बीर बांधलं, आता ह्यांनी नवीनच घर बांधलं आहे मागच्या वर्षी. आणि इकडे अजून काम चालू आहे, काम पूर्ण झालेलं नाही. हे असं समीर भाऊजींचं गाव आहे, घर आहे, छान घर आहे आणि मस्त आहे, वातावरण पण छान आहे. हे बघा पाहू शकता आजूबाजूला घर आहेत इकडे आणि मस्त वाटते, सुंदर आहे वातावरण. तर छान आहे. तर समीर आपले शिगम बाबा कुठे गेलेत माहीत नाही. तर शिगम बाबा कुठे गेले बाबा?
नाही काका, भेल भेल.
व्हेल, गावाचं नाव आहे व्हेल, गावाचं नाव आहे व्हेल.
भेल भेल.
जर तुम्हाला जर पाहिजे असेल, जर व्हेलपासून कोण जवळपास असेल तर तुम्ही बाबांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि चिंबोऱ्या मागवू शकता. तर इकडे बघू शकता आपले गणूशेठ आंघोळीचे बाकी आहेत आणि
मी पण.
साला कोण पाणी देत नाही गरीबाला.
सानू पण आंघोळीची बाकी आहे. तर नाश्ता वगैरे करायचा बाकी आहे, तर नाश्ता वगैरे करू आणि आम्ही नदीवर जाणार आहोत. नदीवर जाऊन थोडे मासे वगैरे पकडायचे, पकडूयात गळाने. बाबा कुठेतरी गेले, तर मग बाबा आले तुम्हाला दाखवतो. तर असं सगळं छान प्रकारे मस्तपैकी बनवलेलं आहे बाबांनी, मस्त छान सेटअप केलेला आहे छोटासाच आणि मस्तच. तर बघूया बाबा कुठेतरी गेलेच इथेच आजूबाजूला, आल्यावर तुम्हाला बाबांना दाखवतो.
हे बघा एक इथं, एक इथं आहे बिलात, कुठे गेली? हे बघा एक बिलात आहे, एक इथं आहे.
मासे बघा, मासे.
बाबांनी मिशन कंप्लीट केलेलं आहे.
मासे बघा. ती बघा तिकडे एक आहे.
आणि एक ती बघा तिथे एक आहे,
ती बघा, ती बघा.
ती बघा, ती बघा तिकडे 2-3 बिलात आहेत.
पलते पलते.
थांब थांब, तुझी मी येल्लो कोणाची? येल्लो सानू, येल्लो जरा ही लाव. गणू तुझी बंद कर. हां प्रॉपर एकदम.
दिसते.
मासे पण दाखवाय बघा.
इथे काय बघितलं काय इथे, इथे.
हे बघा तिथे एक आहे.
मासे मासे.
आणि ह्या चिंबोऱ्या रात्रीच्याच येतात बाहेर, बाबांनी पाडलेल्या आहेत आपल्या. आणि मासे पण आहेत,
कसली आहे बघ.
कसल्या सपाट्या आहेत बघा, एकदम मोठ्या मोठ्या. इतर भाई जाम भारीच आहे. हे बघा केवढी आहे बघा, केवढी आहे बघा.
पाहिजे असल्या तर ऑर्डर द्या.
जर तुम्हाला चिंबोऱ्या पाहिजे असतील तर बाबांचा मी नंबर टाकेल, बाबांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून चिंबोऱ्या ऑर्डर करू शकता. हे बघा इथं या बिलात पण आहे अजून एक.
बघा वर आली, बघा वर आली बघा.
अरे हे बघा कुठे येते, कुठे गेली?
काका बाबा
हे बघा,
येऊन येऊन वर.
ते नाही, वरती नाही ना.
हो, इकडे पण, इकडे पण या, इकडे मोठे आहेत.
हे बघा या बिलात मोठी आहे अजून एक.
इकडे या, हे साईडला, होय होय, हे साईडला, हे साईडला गेली गेली.
हे बघा या बिलात, या बिलात पण आहे.
मला कुठे दिसते?
अरे हे बघ नांग्याच बघ तिचा केवढा आहे.
हा, काळी काळी झाली ना ती.
सानू, सानू मम्मीला
तिकडे तिकडे कोपऱ्यात आहेत, कोपऱ्यात त्या.
थांब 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 थांब.
ठेवा इकडं.
त्या कोपऱ्यात.
इकडे हे साईडला या.
हे आत्ताच बोलव ज्याला बघायचं त्याला, सकाळी नाही बघाय भेटणार.
सानू मम्मीला बोलवतो.
भाऊ मासा आता सोडलं
हो ना, हा नाही बैल तर नाही, आज सोडलं नुसता.
हे बघा इथे दोन आहेत.
नाही, लय मोठा आहे तो.
इथे इथे जाऊ, इथे जाऊ, इथे जाऊ,
हे बघा इथे दोन आहेत.
ही बघा भाऊजी, भाऊजी.
ते जाऊ दे, ते वर चढून चढून दे, बॅटरी कमी कर, वर चढून जातो.
ते बघा तिकडे एक नवीन निघाली. गणू गणू तुझी बॅटरी बंद कर, तिच्याने क्लिअर दिसत नाही.
इथे इथे बघा
अरे हे बघा इथं पण मोठी आहे.
मोठे, हो बरोबर.
ओ भाई साहब, ये देखो, ये देखो, ये देखो.
ह्या बघा किती आहेत.
तीन आहेत, तीन. दोन पोरा एक आईस.
आपल्या शिगम बाबांनी ह्या चिंबोऱ्या सगळ्या पाडलेल्या आहेत, नवीन बिझनेस चालू केलेला आहे आणि खरंच खूप उत्तम प्रकारे बिझनेस चालू बिझनेस आहे हा.
काका मला बाबा मला चिंबोरी होणार मला नंतर
आणि भारीच खूप मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत आणि मासे पण सोडलेले आहेत.
मासं पण आहेत.
हे बघा मासे, हे इथे एक मासं आहे, इथं बेडूक आहे, बेडूक नाही.
बेडक बघा बेडक बेडूकच हाय.
आणि हे बघा,
हे पडशीव रे खाली बघा,
हे बघा चिंबोरी,
केवढी आहे बघा ही.
खाली पडशीव.
चिंबोऱ्याच चिंबोऱ्या.
द्या इकडं
तू ही नको, मला ही पाहिजे, माझ्या तू ही व्हिडिओला चांगली आहेत.
हवे हो.
इगे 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 सानू इगे, सानू इगे.
दुसरी एक मोठी आहे ना, ते रवीची आहे
ती बघा एक वरती चढून, ती दिली त्यांच्याजवळ.
काय माहिती का
आमचे, बरोबर आहे.
मासे पण आहेत ग.
ती बघा, ती बघा, ती बघा, ती बघा, ती बघा, त्या बघा दोन पाठोपाठ,
ते वर गेली, ते वर गेली. ठीक आहे, लवकर ये. बोल नको, जाणार वरती, जाणार वरती जा.
त्या बघा,
ही बघ, ही बघ, ही बघ, इथं बघ.
मासे बघू एवढे आहेत. गो बापरे, एवढी आहे.
ते गेली, ते गेली.
हे बघ, हे कोपऱ्याला पण आहे. म्हणजे बहुतेक जरा दिसतात काय.
इधर, इधर.
हे बघा चिंबोऱ्या.
वर कापलाय नाही.
हा बाबांचा फर्स्ट मिशन होता, बाबांना हा कधीपासून करायचा होता, बाबांनी फायनली तो कंप्लीट केलेला आहे.
मासा बघ एवढा आहे तो बघ. मासा बघा, मासा बघा एवढा आहे.
तर ही रात्रीची व्हिडिओ बनवते कारण ह्या चिंबोऱ्या रात्रीच्याच बाहेर निघतात, म्हणून मी रात्रीची व्हिडिओ बनवतोय. आणि चिंबोऱ्या बघू शकता कसल्या भारी आहेत, ह्या फक्त नाईटच्याच निघतात.
त्या नाईट वॉकला निघतात.
त्या बघा इथे, हे बघा इथं अजून एक मोठी आहे बिलात. हे बघा नांग्या बघू शकते तिचा केवढा आहे.
ती बघ केवढी आहे आतमधी.
ए बघा इकडं लय मोठी आहे.
चला धरला ना तर वासपाच काढेल.
इथं पण आहे. इब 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 ही बघ, ही बघ,
जाऊ दे असं बडशो खा खाल्लं जावा.
ही बघ.
ती बघ वर चढते बघ.
बघायला बघा पब्लिक चिंबोऱ्यांना बघायला बघा.
ती वर चढते बघ, माझ्या पायाच्या इथं बघ.
इथे खाली बघ, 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 खाली वर चढते.
पायाच्या इथं बघ, पायाच्या इथं.
ती बी खाली आहे.
काका देवा ना हो.
कोण ही बघितलं काय? ही बघ मोठी वर येते.
हे बघ इथं आहे ना इथं.
हे गोबरा आणि मली आणि ते शेंगाडा.
ती बघा चालली आहे गवतातून.
हे मली आहे, मली. ही गोबरा आहे, हे रवी शेठचा हात आहे.
तो बघ, तो मोठावाला गोबरा आहे ना.
गोबरा आहे.
ह्या बॅटरीने ना, हा त्या तीच बॅटरीने एकदम क्लिअर दिसते, व्हिडिओमध्ये ते क्लिअर दिसते
नाही नाही, तुमच्या हातात आहे तो.
शेंगा
म्हणून मी ती घेतली आहे.
शिकारी बॅटरी आहे ती.
ह्याच्यावरती सकाळ दिवसात दिपावतो ना.
इथली कुठं गेली?
बाबू
गेली वाटतं आतमध्ये.
आतमध्ये
बाबू काय आला?
ही बघ, ही बघ,
घेतली नाही.
बघ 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 बघ.
थांबा थांबा.
दे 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 दे.
ही बघ, ही बघ,
ही बघ, ही बघ आता दिसते बघ, आता दिसते बघ.
इकडं इकडे इकडे.
आतमध्ये गेली.
ही बघ, हे लवकर ये इकडं.
थोडा मोबाईल खाली टाकला ना, नेमकी दिसती.
कशाला? ही चम्मा आहे बघ, ही चालली, ही चालली चुम्मा. ही अम्मा चालली.
ते बघ, ते बघ,
ही बघ.
बघ ना अम्मा, ही बघ खाली बघ,
पप्पा हो,
हे बघ, हे बघ, हे बघ, कुठे आहे?
ही बघ.
हे बघ, एक नाही, हे बघ.
मालवण सारखी आहे.
अरे काय अजून याला बनवायचं बाबा, अजून लय बाकी आहे.
अशा प्रकारे ह्या बाबांनी केलेला सेटअप चिंबोऱ्यांचा. साईडने बघू शकता हा सिमेंटचा बांधलेला आहे, त्याला लाद्या लावलेल्या आहेत. आणि जास्त काय मोठा नाही आहे हा, एक 6-7 फुटाचाच चौरस आहे आणि एक 5 फुटाचा खड्डा आहे त्याला. आणि अशा 6.5 फुटाचा खड्डा आहे.
6.5 फुटाचा घर.
त्या खड्ड्यामध्ये थोडीशी माती वगैरे टाकून पाणी विणी सोडून ह्या चिंबोऱ्या सोडलेल्या आहेत. आणि तुम्ही बघतच असाल चिंबोऱ्या असल्या भारी आहेत आणि मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत.
15 बाय 10चा गाला आहे.
15 बाय 10चा गाळा तयार करून बाबांनी ह्या चिंबोऱ्यांचा बिझनेस चालू केलेला आहे. आणि खरंच बाबांचा हा बिझनेस खूप महिन्यापासून वर्षापासून चालू होता की मला करायचं आहे करायचं, फायनली त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांचा कोंबड्यांचा पण एक होता, तो कोंबड्याचा रात्रीच्या <coughs> झोपल्यात, तुम्हाला सकाळी दाखवतो.
आता
सकाळ मग पाटणे येतात ना, सकाळी मग पाटणे येतात ना तेव्हा दाखवा.
आता त्यांना डिस्टर्ब केला तर त्या शिव्या घालतील.
माझे पाटणे येतात सकाळी.
त्या बघा बाबांनी त्यांचं
बाबा मला बाबा माझ्या पण करून द्यावा.
हां, माझे पाटणे येतात ना.
मिशन कंप्लीट केलेलं आहे.
मासे बघा.
आणि मासे पण सोडलेले आहेत बाबांनी.
बेडकं बघ.
तर तुम्हाला चिंबोऱ्या पाहिजे असतील तर बाबांना फोन करा. विलवडेमध्ये त्यांचं गाव आहे, तर तिथे तुम्हाला ते डिलेवरी पण करतील. तुम्ही फक्त सांगा त्यांना, तुम्हाला जिकडे पाहिजे तिकडे तुम्हाला डिलिव्हरी मिळून जाईल, All over India.
All over India.
फक्त चार्जेस घेतले जातील.
चला चला चला
पर किलोमीटर 12 रुपये चार्जेस.
बघा चिंबोऱ्यांची साईज बघू शकता मंडळी, तुम्ही साईजच बघून एकदम खुश व्हाल, एवढी भारी साईज आहे चिंबोऱ्यांची.
बाबा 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 बाबा, काका गाणं बोला.
चिंबोरी चिंबोरी.
ती बघ गणूच्या पायाखाली बघ आली, ती बघ, एक ती बघ जाते.
ही बघा, ही बघा साईज, ही बघा साईज बघा, चिंबोरीची साईज बघू शकता,
बापरे, नांगडं बघ किती मोठं.
सॉलिड साईज आहे. इकडे लहान लहान पिल्लं आहेत.
त्या बिलामध्ये एक मोठी आहे ती.
ही बघा, ही बघा.
त्याला घ्या, ह्याला घ्या. दार उघडा आहे का तिथं?
नाही, बंद केलंय.
बेडका बोलतो.
चला बा.
तर मग अशा प्रकारे ह्या बाबांचा सेटअप खूप छान प्रकारे झालेला आहे.
ते काय
तर तुम्ही बघू शकता
घ्या.
सकाळी बघायला नाही भेटणार हो या. सकाळच्या आतमध्ये जातात,
हा चला.
रात्रीच्याच बघायला भेटतात फक्त.
अशा प्रकारे 15 बाय 6.5चा हा 6चा ह्यांनी सेटअप उभा केला आहे मस्त. आणि एक 6.5 फुटाचा खड्डा मारून ह्यांनी बाबांनी तुम्हाला बाबांचा बाबा कोण बाबा आहेत आमचे शिगम बाबा ते पण तुम्हाला दाखवतो, कारण आता अंधार आहे, उद्या सकाळी तुम्हाला दाखवतो. आणि बाबांचा हा बगीचा पण आहे, तर मग तुम्हाला हा सकाळी व्ह्यू दाखवतो. हे आहेत आपले शिगम बाबा ज्यांनी जो सेटअप उभा केलेला आहे कोंबड्यांचा वगैरे मस्त. बाबा तुम्ही सांगा तुमचं स्वप्न कधीपासून होतं?
माझं स्वप्न 2 वर्षापासून होतं. त्याच्यानंतर मी बघितला, विचार केला, पण सक्सेसफुल झाला आहे माझा विचार.
बाबांनी सक्सेसफुल त्यांचा सेटअप उभा केलेला आहे कोंबड्यांचा आणि चिंबोऱ्यांचा, फायनली त्यांनी केलेला आहे.
हां,
आणि हे असं बाबा आता इकडे एकटेच होतात, पण त्यांनी एकट्याने हा सगळा सेटअप उभा केलेला आहे.
हो बरोबर.
समीर भाऊजी गाव मुंबईला असतात, तर ते तिकडेच त्यांचा नोकर वर्ग त्यांचं काम वगैरे तिकडेच करतात.
हां
आणि बाबा इकडे एकटे राहून हा सगळं घर वगैरे बांधून सगळं हा आता काम वगैरे करून बाबा व्यवस्थित सेट आहेत.
हां,
आणि त्यांनी कोंबड्यांचा पण बिझनेस खूप छान प्रकारे केलेला आहे.
हो बरोबर
तर चिंबोऱ्यांचा पण जर तुम्हाला कधी पाहिजे असतील वेलमध्ये, वेल त्यांचं गाव आहे, तर वेलमध्ये जर तुम्हाला कधी पाहिजे तर बाबांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, बाबा तुम्हाला घरपोच आणून देतील.
बरोबर.
तर मस्त. आणि चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघायला चिंबोऱ्या केवढ्या आहेत आणि मस्त आहेत मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या. तर नक्की. आणि बाबांचा हा सेटअप मस्त एकट्यानेच बाबांनी केलेला आहे, बाबांना असं कोणी मदतीला इथे नाही आहे आणि ते एकटेच काम करतात आणि खूप छान प्रकारे केलेलं आहे.
हां, फुल झाडं लावले.
आणि झाडं बिडं अजून त्यांचं काम बाकी आहे, त्यांचं अजून बरंच काम बाकी आहे, ते काम करणार, कारण एकटा माणूस आहे म्हटल्यानंतर किती करणार, तेवढे हळूहळू करतायत ते.
हां, काम बाकी आहे, काम चालू आहे. हां, अजून झाडं लावायची आहेत.
त्यांना अजून कळंब वगैरे लावायची आहेत, नारळाची झाडं लावायची आहेत, आठ अशी एक दोन कळंब लावलेली आहेत त्यांनी.
हां, एक कलम लावली ना, नाही बसायचं.
असं जागा बाबांचीच असल्यामुळे असे खूप मोठा त्यांचं स्वप्न आहे, ते पूर्ण करणारच राहणार.
हां, पूर्ण पूर्ण पर्यंत खालपर्यंत.
तर एवढं केलं आहे म्हटल्यानंतर ते पूर्ण करणार.
बरोबर.
तर असा सगळा सेटअप आहे बाबांचा, खूप छान प्रकारे सेटअप उभा केलेला आहे.
ये ये या या या
तर बाबांना खूप खूप शुभेच्छा आपल्याकडून आणि बाबांकडून नक्की ऑर्डर करा चिंबोऱ्या आणि कोंबड्या, बाबा तुम्हाला घरपोच आणून देतील.
ये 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 ये. हा घरकुल करणार तेव्हा कोंबड्यांचं आहे. ये ये
बाबांना कोंबड्यांना आवाज येतात,
ये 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 या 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 या. कुठे गेला रे? खाली गेला. या या ये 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 इकडे ये.
कोंबड्या खाली गेल्या.
नाले लांब, नाले लांब, नाले लांब. या ये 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 ये. हे बघा, हे सर्व झाड आहेत आमची. या इकडे, या इकडे. ही चिंबोरे आहेत, मासे आहेत.
हा, हे चिंबोऱ्यांचा इकडं सेटअप बाबा दाखवतात.
हा, ये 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 ये.
बेडकं पण आहे.
हे पूर्ण भाग आपला. ये ये ये.
इथून असा एवढा परिसर तो तिकडे तुम्ही बघू शकता.
हे पूर्ण भाग आहे. कोंबड्या फिरतायत.
तिकडे त्या साईडला बाबांनी जाळी लावली आहे, ओपन कुक्कुटपालन असं केलेलं आहे.
ओपन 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 कुकुट पालन.
बाबांनी जाळी लावली आहे, तिथपर्यंत बाबांचा सगळा बाबांची हद्द आहे.
हा, हा आकार आहे. ये हे लाल्या. हे बघा, हे कोंबडा बघा केवढा आहे तो.
कोंबडा बघितलं तुम्ही मगाशी केवढे, तो बघा कोंबडा तिकडं.
बघा, या चालेल.
काका दुसरा ना बाबा,
हा
बस बस बस.
तो दुसरा कोंबडा मोठा आहे तो.
हाय, ये ये.
हे बघा भरपूर कोंबड्या आहेत बाबांच्या, तर सगळ्या केलेले आहेत खायला, त्यांनी खायला चरायला खायला सोडलं त्यांना.
हा, हे सर्व ओपन कुक्कुटपालन आहे. झाले, नेट झाली, कंपाऊंड झाली मारलं आहे.
कंपाऊंड जाळी मारलेली साईडने बघा, म्हणजे कोणी जनजनावर येऊ नये म्हणून त्यांनी सेफ्टीसाठी कंपाऊंड जाळी बांधलेली आहे कोंबड्यांसाठी, की मुंगूस वगैरे येतात म्हणून त्यांनी त्या कोंबड्यांच्या सेफ्टीसाठी पण त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
ही काजू लावलेली आहे. मुंगूस वगैरे येणार नाही.
मस्त छान प्रकारे.
हा, कुत्रा कोंबडी येणार, कुत्रे येणार नाही.
हां,
हे फणसचं झाड लावलं आहे. पपई आहेत.
इकडे फणस वगैरे अशी झाडं लावलेली आहेत छोटी छोटी, फणस, आंबा, काजू, चिकू, परत लिंबाची झाडं, अशी पपई वगैरे यांनी बाबांनी लावलेली आहेत झाडं.
हां, काजू आहेत. हां हां, पपई.
अशी जागा भरपूर आहे, बाबांना अजून सेटअपला करायचं आहे पूर्ण.
फुल हे खैर आहेत. ये ये ये.
हे बघा आल्या, हे बघा बाबांच्या आवाजावर कोंबड्या धावत आल्यात.
लाल लाल ये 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 लाले लाले लाले.
हे बघा दोन आल्या, बाबांनी आवाज दिला तशा लगेच आल्या.
हां, ये लाल्या. कोण तुझे? कोण? काढे काढे.
हे बघा कोंबड्या इकडे चरतायत, पाहू शकता इकडे.
काका हा बघ इथे यावा.
ओ हे बघा फुलाचं पण झाड आहे मस्त एकदम,
हाय ये. फुलझाड आहेत, फुलझाड लावले, अश्विनचे लावले ना, रामफल लावले, हे सर्व झाडावर लावले.
रामफळ वगैरे अशी बरीच बाबांनी झाडं लावलेली आहेत.
हां, हापूसचं झाड बघा, एक नंबर हापूस झाड आहे.
हापूस बघा मस्त कळम आलेला आहे छान,
हां, अरे हे लागलं आहे का? हे लागतं का लांब?
हे मागच्या वर्षीच लावलेले आहे त्यांनी झाड, त्याला आंबे यायला लागलेले आहेत.
हां, हे लागलं आहे, चालू आहे, लागायला चालू आहे. हां, यावर्षी हापूस यायला लागला.
ते ओपन आहे.
हां, ओपन सेटअप त्यांनी ओपन केलेलं आहे कोंबड्यांसाठी की त्यांना खायला वगैरे टेन्शन नाही.
हां, काही चिंता नाही बघा. आपण काय
सगळा हा सेटअप बाबा एकटा करतात इथे.
एकटा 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 मेंटेनन्स.
हां, सगळं जे काय मेंटेनन्स आहे कोंबड्यांचा, चिंबोऱ्यांचा, तर सगळं असं एकट्याने सेटअप केलेलं आहे.
हे हे आलूची पानं, चायपत्ती. हे बघा, आलूची पानं आहेत, चायपत्ती, गोंड्याचे फुलं आहेत,
हे बघा इकडं आलूची पानं वगैरे लावलेली आहेत, चहापत्ती पण लावलेली आहे.
चुरण,
आणि हा बघा
इकडं वांग्याचं पण झाड आहे. ते सानू आपल्याला झाड फुलं दाखवते मस्तपैकी.
वांगी आहेत. फुलं बघा.
हा वांग्याचं झाड आहे आणि इकडं झेंडूची फुलं आहेत.
हां, सर्व एकट्याने करतो.
हे बघा चहापत्ती म्हणजे
चायपत्ती. दाखव का लाले, दाखव का लाले. थांबा एक मिनिट, एक मिनिट, म्हणजे बाहेर बाहेर उभे.
थांबा तुम्हाला बाबा आपल्याला त्यांनी एका कोंबड्याला नाव दिलंय लाल्या.
हां,
आणि तिकडून मला चहासाठी आवाज येतात आणि सूर्याची किरणं बघू शकता कसली मस्त येतात.
एक मिनिट, एक मिनिट, ये ये
हे बघा कसलं भारी वाटतंय ना वातावरण. हे बघा सूर्याची किरणं एक नंबर वाटतायत ना सूर्याची किरणं. सकाळी सकाळी आता सकाळचे वाजलेले आहेत 8:30 आणि 8:30चा हा व्ह्यू आहे. 8:30 9 वाजलेत I think. हा 9 वाजलेत. तर 9 वाजता हा सकाळचा सूर्याची किरणं वगैरे आणि मस्त सुंदर वातावरण. ढग पण बघा कसे मस्त वाटतायत आणि छान वातावरण.
तू बाहेर बाहेर बाहेर.
आणि बाबांनी लाल्या आणलेला आहे बाहेर त्यांचा.
हां, ये बाहेर.
तर बाबांचा लाल्या बाहेर आलेला आहे.
तो तो भांडणार आहे, आणतो तिकडे आणतो. तो भांडणार करतो जास्त म्हणून तो भांडणार आहे.
थांबा बाबा आपल्याला, हा लाल्या भांडखोर आहे, कोणाला घडत नाही म्हणून त्याला थोडंसं बांधून ठेवलंय.
तो
मग बाबा आणतात त्याला, कारण तो सगळ्यांना मारतो, कोणत्याही बाहेरच्या कोंबड्यांना आतमध्ये येऊन देत नाही.
बघा,
एकटा वन मॅन शो आहे हा बघा कसला आहे बघा.
चांगला ते फोटो. आता आता काढा फोटो.
हा कसला भारी आहे लाल्या.
हां
हा बाबांचा लाल्या, बाबांनी नाव ठेवलं याचा लाल्या.
हां, काय आता हे भांडणं करेल
तो बघा तिकडे एक आहे त्यांचा कालिया आणि इकडं आहे लाल्या.
तू आता मारा करणार. एक नंबर कोंबडा आहे बघा, कसा कोंबडा आहे बघा.
तो पाले आणि हा लाल आहे.
हा भांडणा करतो म्हणून त्याला बांधून ठेवलंय. कसला आहे बघा मस्त, त्याचा कलर पण बघा किती छान आहे त्याचा.
हां
तुरा पण त्या डोक्यावर बघू शकता कसा मस्त लाल भडक आहे तो बघा,
रे
एकदम हँडसम दिसतोय कोंबडा. आहे ना सानू? सानू आंघोळ कधी करणार?
आता
जा लवकर जाऊन आंघोळ कर, आपल्याला मासे पकडायला पण जायचंय.
तिला उघडतो, तिला उघडतो. ही अंडीवाले, अंडीवाले तुम्ही दाखव ना अंडी.
कोण या अंडीवाल्या कोंबड्यावर दाखवले अंडी बघितले.
बघितलं?
हा बघितलं सानूने दाखवलं ना अंडी.
बाबा तसा बनवून द्यावा ना.
हां, हे रोवणेवाले, रोवणेवाले,
हे बघा, ही बघा अजून एक पळाली इकडं.
रोवणेवाले, रोवणेवाले.
हे पिल्लं घालणारी कोंबडी आहेत, यांना एक साईडला ठेवले ते बघा.
हां, अंडी रोवणे
1 2 थांबा दाखवतो.
दाखवा.
हे बघा हे सगळे पिल्लांसाठी बसलेले कोंबडे आहेत.
हां, तिकडे. हां,
1 2 इकडं 3.
इकडे बघा, इकडे बघा.
हे बघा, हे अंडीवाले.
4, 5 आणि इकडं असे हे हा, हे बघा इकडं अंडे, हे पिल्ला घालण्यासाठी बसलेली कोंबड्यात सगळे.
सेटिंग सेटिंग. हां, चला या बाहेर या, बाहेर या. ही अंडी घालते.
असे 5-6 कोंबड्या पिल्लांसाठी बसलेल्या आहेत
हां, याला बाहेर या.
आणि तिकडं बघ.
आणि एक ती बाहेर गेलेली आहे 7वी 8वी कोंबडी
बाकीचे अंडे घालते.
आणि बाकीचे अंडे घालतात खायला वगैरे आपल्याला.
फ्री आहे इकडे, बरं काय टेन्शन नाही रे, लागा नाही काय.
आणि इकडं मस्त मोकळी जागा आहे कोंबड्यासाठी, कोणतं टेन्शन नाही काय नाही.
हां, मुंगूस कुत्रा नाही येत कंपाऊंड जाळलं जाळलं दाखवा ते झाले.
आणि जर काय आलंच मुंगूस बिंगूस, त्यांनी मुंगूस मुंगूस बिंगूस आलाच तर त्यांनी अशी प्रकारे ग्रीन कलरची जाळी मारलेली आहे, जेणेकरून मुंगूस वगैरे यायला नको. कुत्रा मुंगूस बिंगूस ते म्हणतात कोणी येत नाही, कारण त्यांनी तसे एकदम सोय केलेली आहे बघा, सेफ्टी ठेवलेली आहे, जाळी मारलेली आहे मस्त छान प्रकारे. असा छानसा सेटअप केलेला आहे आणि मस्त सेटअप केलेला आहे. तर असे आहे आपले शिगम बाबा, मस्त हौशी कलाकार आणि एकदम हौशी माणूस की कोणत्या गोष्टीचं टेन्शन नाही, एकदम एकदम
हे संडास बाथरूम बाहेर आहे. हे पार्टीसाठी संडास बाथरूम, हे पार्टी करण्यासाठी बाहेरच्या बरोबर लोकांना, हे आतमध्ये, हे आतमधल्या लोकांना फॅमिली, संडास बाथरूम फॅमिली.
बाहेरच्या बाहेर मस्तपैकी. आणि आता इकडे अजून पडवीचं सेटअप चालू आहे.
हाय,
चला बाबांना शुभेच्छा देऊया आणि बाबा असाच तुमचा मोठा बिझनेस हो आणि महाराष्ट्राभर तुमच्या चिंबोऱ्या पोचो.
हां, हे बघा, मारा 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 बाहेर बघा. हे बघा, लाल्या मारा आला बघा बघा.
हा बघा आला मारामारी करायला.
हे चले, हे लाल्या, हे लाल्या,
अरे अरे काळ्या आणि लाल्याला पळवला.
बघितलं? हे लाल्या, हे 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 लाल्या, हे हे लाल्या, हे.
तो गेला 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 गेला, लाल्या काल्या काल्या लाल्या लाल्या काल्या काल्या कर आल्या. अरे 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 काळ्या आणि लाल्याला मारला. तर चला बाबांचा सेटअप बघितला असेल तर अशा प्रकारे हा बाबांचा सेटअप आहे. तुम्हाला चिंबोऱ्या कोंबड्या पाहिजे असेल तर बाबांना कॉन्टॅक्ट करा. बाबांचा विलवड्यामध्ये वेल गाव आहे, तर बाबा तुम्हाला घरपोच आणून देतील. तर चला ह्या व्हिडिओला आपण इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय.